सफेद पोशाख, डोक्यावर भगव्या टोप्या आणि खांद्यावर भगवा ध्वज अशा पेहराव्यात श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा जयघोष करत आज कोल्हापूरहून अक्कलकोटच्या दिशेनं पायी दिंडी मार्गस्थ झाली. दरम्यान छत्रपती शिवाजी चौकात मान्यवरांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. या दिंडीत 500 स्वामी भक्त सहभागी झालेत. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थांचे कोल्हापुरात शेकडो भक्त आहेत. या भक्तांच्या वतीनं स्वामी समर्थांची जयंती पुण्यतिथी साजरी केली जाते. यानिमित्त विविध उपक्रमांचं कोल्हापुरात ठिकठिकाणी आयोजन केलं जातं. स्वामी भक्त सुहास पाटील आणि एकनाथ पाटील यांच्या पुढाकारातून दरवर्षी दत्तजयंती उत्सव आणि मार्गशीर्ष महिन्याचं औचित्य साधून स्वामी समर्थ इच्छापूर्ती पदयात्रेचं आयोजन केलं जातं. आज पहाटे प्रयाग चिखली इथल्या पंचगंगा नदी संगमावरील दत्त मंदिरात पूजा अर्चा आणि अभिषेक करून या पदयात्रेला प्रारंभ झाला. आंबेवाडी रोड, शिवाजी पूल मार्गे ही दिंडी पंचगंगा नदी घाटावर आली. इथं भजनी मंडळानं भजन सादर करत वातावरण भक्तिमय केलं. तिथून ही पदयात्रा गंगावेश इथल्या श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांच्या मठीत आली. तिथून Rankala stand, Tarabai road, Mahadwar road, Papachi Tikti मार्गे ही पदयात्रा छत्रपती शिवाजी चौकात आली. स्वामी भक्त सुहास लटोरे, मेघराज खराडे, अवी जाधव, प्रसाद वळंजू, नारायण साळोखे, नितीन पाटील यांच्या हस्ते महाआरती झाली. त्यानंतर दिंडी अक्कलकोटच्या दिशेनं मार्गस्थ झाली. यावेळी अमोल कोरे, रमेश चावरे, यशवंत चव्हाण, गजानन शिंदे यांच्यासह स्वामी भक्त सहभागी झाले होते.